नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टोकावडेमध्ये शिंदे गटाला खिंडार, आमदार किसन कथोरे यांच्यावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्यावर विश्वास ठेवून टोकावडे परिसरातील अनेक तरुण कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश करून कमळ हाती घेतले आहे. टोकावडे येथील वीस वर्ष रखडलेल्या रस्त्याचे भूमिपूजन आमदार कथोरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले असून गणपतीच्या आधी रस्ता पूर्ण करण्यात येईल असे राहुल पवार उपसरपंच यांनी सांगितले. या पक्षप्रवेशात टोकावडे ग्रामपंचायतीचे उपसरपंच राहुल बाळकृष्ण पवार, उद्योजक संजय यशवंत पवार, खापरी सेवा सहकारी संस्थेचे चेअरमन किशोर राऊत, अतुल पवार, मुरबाड नगरपंचायतचे स्वीकृत नगरसेवक जगन माळी यांच्यासह टोकावडे परिसरातील कार्यकर्त्यांनी आमदार किसन कथोरे यांच्या विकासात्मक धोरणावर विश्वास ठेवून आज गोकुळाष्टमी दिवसाचे औचित्य साधून भाजपात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश माजी पंचायत समिती सदस्य अनिल घरत यांनी घडवून आणला. यावेळी माजी नगराध्यक्ष रामभाऊ दुधाळे, मोहन सासे, नगराध्यक्ष मुकेश विशे, नगरसेवक संतोष चौधरी, विकास वारघडे, जयवंत कराळे सर, नितीन मोहपे, दीपक पवार, प्रवेश जगन माळी, स्वीकृत नगरसेवक विकास वारघडे, बाळकृष्ण संजय पवार, राहुल पवार, अतुल पवार, गोविंद भला, परिसरातील शिंदे गटातील कार्यकर्ते यांचे प्रवेश झालेले गाव खापरी, वेळूक, तळावरील बोराडपाडा, उंबरपाडा, पेजवाडी, शिवचीवाडी, लाकूडपाडा, खेडले, तळावली, सायले, बळेगाव, मानिवली, रोठेपाडा, चासोळे, मुरबेचीवाडी या लोकांनी प्रवेश घेतल्याने शिंदे गटाचे धाबे दणाणले आहेत. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.